अहो ऐका ना, ही बघा ना मला काय सापडलं.
हा बोल ना. हो काय विमान?
विमान. हो.
पहिला तुझं नशीब लयच भारी, तुला विमान सापडलं.
हो.
आता तुझं भारीचं काम झालं बरं का.
मग
आता तू भुरकुणी पुण्याला जाशील, भुरकुणी मुंबईला जाशील, कुठं पण जाशील
हो, फक्त एक तासात.
एकच तासात.
मग
आता सकाळी गेली का आली संध्याकाळी?
नाही, दुसऱ्या दिवशी येईन ना.
बरं जाऊ दुसऱ्या दिवशी.
हम्म.
अरे पण ओके काम झालं बरं का आता तू.
बघा ना कसलं भारी आहे बघा हे.
हा ना. कुठं पडलं होतं ते?
हे असं वर उडून आलत तिथं.
तिथं. हां हां
हा, मी गेलते तिथं, होतं खाली, मी आणलं उचलू.
असं आहे. ती पाकिस्तानवाले बी पाठवत होते तिकडून काहीतरी, ते तर नाही ना?
बाई
बघ बरं नीट, नाव बिव आहे का त्याच्यावर काही, चिन्ह बिन्ह काही?
ओ, पाकिस्तान. बाई तुम्हाला माहिती ना मला इंग्लिश वाचता येत नाही बघा यार.
इंग्लिश. थांब एकच मिनटं मीच बघतो. हां हो लयच भारी बाबा.
हम्म.
बघायला पंखेन तीन कसं आहे का?
बघा ना किती पंक्तीत,
नाही नाही तसलं नाही.
आठ पंक्तीत ह्याला, आठ.
हम्म कोणत्या कंपनीचे? D J I. अरे drone दिसतंय, drone.
हा drone नाही, विमान नाही.
हां विमान आहे.
हा
चल बरं आपण रोहितला विचारू, रोहितकडे असलेले मोठे विमान आहेत. पण तो त्याला drone म्हणतो रे त्याला,
हो, मी त्यालाच म्हणलं होतं. अहो drone नाही, हे विमान आहे, मी म्हणते ना तुम्हाला. असं उडून आलत.
असं आहे ना? बरं विचारू त्याला आपण.
भाऊजी शी बघा काय आणलंय मी तुम्हाला.
हा.
अहो पडन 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 ते
दुरण नाहीये.
काय आहे?
नाही, विमान आहे.
दुरण दुरण हा
drone?
अहो नाही हो, मी सांगितलंय ना तुम्हाला
हा.
दुरण आहे.
विमान आहे म्हणा तर.
इमान नाही.
ओ बघा हो, सांगायला.
अरे तिला आता ती सकाळी रानात गेली ती पलीकडं घराच्या,
हा.
हम्म, हे विमान आहे.
तिला सापडलंय.
आ- आता तुम्हाला एक सांगा, हे दुरून वाच दुरण आहे का इमान तुम्हीच सांगा आता.
तुझ्याकडे आहे का असलं? हा. अरे मला तर काय कळत नाही, मला हे असलं हे आता drone बी असलेच असते तर इमान ही म्हणती इमान आहे, मला कळा ना काही.
दुरण आहे दुरण.
नाही, विमान आहे.
drone आहे का?
हा
पाहिलं चांगलं की राव, पण मी मगाच दाखिले मला त्यांनी एकदा, पण तरी बघतो एकदा. आहे काही पंखेन बिंखेन सगळंच आहे. ही कंपनी कोणची आहे रोहित?
दुरण आहे ते.
ही कंपनी कोणची
हा मला नाही वाटत.
नाही?
डीजे आहे म्हणतो ना, डीजे.
मी तर म्हणलं तुझ्याकडे होते की पाठीमागं असले.
होते ना, हे हे याच्या रुपये लागतात.
अरे
असं आहे का?
हा
अहो तुटन ना ते.
मोडीचीन बाबा ते आम्हाला सापडले इकून तिकून.
नाही
बघू बाई, तुम्हाला नाही का पाहिजे, राहू दे.
हम्म
मी माझ्या बहिणीला देते, हाय की नाही हो?
हो.
तुमच्या मेहुण्याला.
आणि ती काय करीन त्याचं
अहो लहान आहे किती.
ते तरी असं आहे तर उडवायला.
खेळायला वय.
हा
काय काय रोहित त्या बघून ते
उडवायला दुरण उडवायचं.
तुझ्याकडे आहे की मग drone? दाखव बरं.
बोल खरं का? बघ बघ,
अं, ह्याचं त्याचा काय संबंध आहे? ते काय बी असन, कोण आहे त्यो?
ते उडवायचं ये, दुरून उडवायचं ये.
हो.
drone उडवायचं ह्याने उडीत होय, म्हणजे इमान नाही.
हा येता येत दोन ये नत न तर येत बसावं लागते.
हा हो
नंतर बसवावं लागते.
हा येत येत का
हम्म.
हां हो
येत बसावं लागते. आता बसेल ना तर ऑन करावं लागतो.
हम्म.
हा
ऑन केलं तर बटन आहे तुझं इथे बटन थांब, हे बटन आहे, हे बटन दाबा लागतंय, लय चालू होतंय लय
हम्म. नका दाबू. हा.
असं आहे का?
ते आपण याचं उडवायचं लय.
हो
हा
बरं एक काम कर बरं, तुझ्याकडे drone आहे ना, मग तुझा drone दाखव बरं.
हा हो नसेल ना कुठं
तुझा कुठे आहे drone?
आ, हाय का काय बी तुमचा drone दाखवा.
थोडंच खाली.
तुझा drone कुठे आहे?
ते विमान मला सापडलंय तिकडं.
हा माझं चल ते माझं पडलं ना ते.
तुझा drone असं आहे होय,
हा मी चोडीत होतोय त्यांच्यापासून.
हो काय बी म्हणते ते बघा.
ते घंट्यापासून.
हा हो
आणि तुझा drone आहे हो?
नाही मला सापडलाय तिकडं.
नाही ना?
माझा आहे ते, मी उडीत होतो.
मी नाही देणार.
मग आधी कसं म्हणला नाही तू?
हा हा तुम्ही तर बघा, मी दुरून उडीत होतो बघा.
आधी काय झोपी गेलता काय? हां हा हा
तुझ्या याच्यामध्ये दुरून तरी आहे का?
मग आले आले का म्हण नाही म्हणला आम्हाला?
येत आहे तुम्हाला माहिती आहे का?
काय
चार्जरच आहे, चार्जर दत्तू.
चार्जर गठ्ठू.
हा
हम्म मग तू आल्या आल्या का म्हण नाही म्हणला म्हणून माझंच आहे म्हणून?
ते माझं दुरण आहे.
तुझंच drone आहे.
हा ए
नाही हो, मी नाही देणार. काय नाही, मला सापडलं,
आता ती दे नाही,
माझं आहे
मला सापडलंय.
ती दे नाही आता.
वहिनी, माझं दुरण आहे देवाला जण
हा काय नाही.
ए जाऊ दे ती.
अहो पण सापडले ना मला.
हा तो म्हणतोय ना त्याच.
माझं आहे ना.
काय बी म्हणे.
अरे
मी तर काय पण म्हणेन
हा मग मी नसते, मला सापडलं तिकडं.
बरं ह्याची त्याची कंपनी दाखव आम्हाला एक काय ह्याची आणि तुझ्या ह्याची, नाही तर तू तिला दुसऱ्या सापडायचं आणि तू म्हणायचा
बघा हे डीजे आहे, ही सी एन एस आहे.
ते बघा
नाही हे डीजे आहे,
डी जे I. हां
त्याची कंपनी वेगळी. बघा ती काय
तुझी कोणची कंपनी
येतच आहे मॅम,
वाच नाही द.
येतच आहे बरं द्या बरोबर.
कोणची आहे?
ठीक आहे
बघा तुम्ही, तुम्हाला येतं ना बरं इंग्लिश, मला तरी येत.
दूर नाही
आहे ना
बघा तुम्हाला इंग्लिश वाचता येते ना? बघा याचं नाव बघ.
डी जे आयचा ह्यो.
बघा हे सी एन एस काय आहे?
ह्याच्या अरे ह्याच्या कुठं नाव आहे डी जे I? अरे हाय की पाठीमागून आहे.
मागून आहे का?
हम्म
हॅलो
बघ बरं.
दिसतंय का सेम?
हा दिसतंय ना डी जे I दिसतंय.
हॅलो आता आता आला तर भरोसा.
हम्म
पण बघा बरं, मला तिकडे सापडलं होतं.
काय
आणि मी उडीत होतो ना.
बरं रोहित, आता तिला सापडले तिला द्यायला लावतो.
हा
मी नाही देत,
हम्म नाही देत.
नाही देत.
वहिनी ते दुरण लय माझं आहे होत,
या असं नाही का मला काय करायचं. हे drone ब्रोन काय नाही, हे विमान आहे, मला सापडलं तिथं.
ते लय माझंच आहे. मी शेळ्या बिळ्या इथून घेतले ते.
तुम्ही घेतलंय, मी काय करू तर?
मला द्या ना मला.
नाही, मी नाही देत. अहो, सांगा हो त्यांना, मी देणार.
अरे पण त्याचा drone आहे म्हणल्यावर त्याला दिलं पाहिजे ना आपण.
सत्ता नाही देत.
पण मला सापडलाय ना.
ऐक ना ऐक ना, मी काय म्हणतोय, अरे त्या बिचाराचं देऊन टाक ना.
काय? अहो, नाही बरं, पण मला सापडलं नाही विमान, मी कमवून देऊ त्यांना?
अरे तुला सापडले, पण आपल्याला एखादी दुसऱ्याची वस्तू सापडली तर ती आपली झाली असं थोडंच असतं.
हम्म. पण ती मला सापडली ना, ती माझीच आहे.
आ, त्याचं नसतं, दु- दुसरीकडलं पडलं असतं, त्याचा कोणी मालक नसता आला तर आपण आपल्यालाच ठेवलं असतं. पण आता ते
अहो म्हणजे त्याचा दुसरीकडे पडला असेल बरं कुठं, तुमचा भाव आहे म्हणून नखरे नका करू उगं तुम्ही पण.
असं आहे होय.
मी नाही देणार.
होय, आता अवघडच झालंय बाबा.
हो द्या मग, मी सापडले.
<laughs> आज तुला कवा नाही सापडा, आज सापडले तुला drone, पण म्हणते विमान सापडले.
drone नाही हो हे, किती वेळ झाला सांगू हो तुम्हाला, विमान आहे, कळत नाही का, दिसत नाही का हे?
बरं विमान विमान विमान. हा हा दिसते ना, पण आता तुझी सोय होईन इकडे तिकडे जायला यायला, म्हणून तुला कुठं देऊ वाटतंय.
मग हा, मग मी कशी देऊ?
बरं ऐक ना, मी तुझ्यासाठी, ऐक ना ऐक ना ऐक ना, मी तुझ्यासाठी काय आणले बघ ना.
काय नाही ऐकायचं, मी चालले. काय आणलं?
तू तसलं नकली नुकली घालायचीस, त्याच्यामुळं तुला हे बघ कसं आणलंय मी, बघ ना.
काय
ते drone देते मला मग
नाही,
तुला. आता तुला बघ ना, तुला मी तुला काय आणलंय बघ ना मग.
काही जरी दिलं तरी मी हे देणार नाही. काय आणलंय
बघ बघ काय आणलंय
खरं?
बघ ना, ओपन करून उघडून बघ.
हे पकडा.
अरे वा.
हे कसलं भारी.
<laughs> घाल बरं गळ्यात.
कितीच बसले?
तुला काय करायचंय त्या drone चं? काय करायचं तुला?
सोन्याच आहे का?
सोन्याचं आहे ना. तू सुंदर दिसली पाहिजेस म्हणून आणले.
खरं?
आणि तू आता कसली भारी दिसशील. हॅट विषय आहे का? तुला drone नी बसून जायची काय गरज आहे?
मग
हवेत उडतं विमान तुझ्यासाठी थांबून हात केल्यावर दिसतीस तेवढी भारी तू सुंदर. विषय आहे का? अरे वा, आता कशी बायको म्हणून शोभती तू, आहे का नाही?
छान वाटतंय. मग ते द्या की मग माझं.
देऊ का? बरं चल आपण देऊ, देऊ ना आपण ते.
कुठं?
आ- त्याला पण आता मी दिलं ना, त्याला वाटेल बाप्पाची बायको कसली हावरी आहे. आणि तू जर दिलं ना त्याला, तर त्याला काय वाटेल माहिती का? अरे वहिनी किती भारी ता, तुझी बी जरा ही इमेज राहील ना, आहे का नाही?
हम्म. अहो पण मला सापडलंय ना.
जाऊ दे आता, तुला आणले ना मी हे, हे महत्वाचं आहे. चल तुझी बी इमेज त्याच्या नजरेसमोर वाढन, तुझी किंमत. चल
कस किती भारी पण हे.
जाऊ दे, आपण दुसरा आणू.
नक्की नक्की.
नक्की हो. चालायचं?
अहो, नाही देऊ वाटत.
<laughs> जाऊ दे, चल चल. रोहित कमर रडतो?
हा. माझं दुरण चुरलं गेलंय.
चोरीला गेलं? ए बस खाली. हा धर drone.
हे घ्या तुमचं.
बस जीवा जीवाला
उगा मोका रडायला लागला का तू? रडायची काय गरज आहे तुला?
दुरण लय माझं तर नाही आहे.
आहे मागाच म्हणा दिलं ना आता तिने तुला.
हो.
हा काय का नाही, मग रडू नको आता.
नाही.
चल येऊत का मी मग?
हो.
बरं ऐक ना, आता कसं भारी वाटते तुला? समाधान वाटते का आता त्याची वस्तू वापस दिल्यावर?
समाधान वाटते, पण माझं विमान गेलं हो.
नाही <laughs> विमान गेलं जाऊ दे, पण तुला त्याचं drone सापडलं, तुला तू त्याला वापस दिलं तरी तुला असं थोडं दानशूर असल्यासारखं वाटतं ना.
हा. हम्म. हम्म.
मग तुझी नाही, तुझं नव्हतं drone ते, पण तरी बी त्याला दिलं, आता भारी वाटत असेल तुला.
हम्म. हा, जशी त्याची वस्तू त्याला दिली.
हा तर तुला वाटत होतं विमान तुझ्याकडे ठेवावं, पण ते बरोबर नसतं वाटत.
हम्म. योग्य नव्हतं.
तुझ्या तुझ्या मना वाटलं असतं याला कशाला कशाला ठेवलं आपण, कशाला, असं आतून तर वाटलंच असतं ना, आहे का नाही?
हा मग.
बरं चल आता चहा करा आपण.
बरं, आपण कधी यायचं?
होय कधी घ्यायचं तू सांग बरं.
हम्म? लगेच?
हो लगेच. अरे वा, आताच ते आणले की लगेच drone. पण आपल्याला काम काय drone चं, काही काम कामच नाही, कशाला घ्यायचे आपल्याला?
हम्म. मग मला मोठा नेकलेस करा ना.
नेकलेस
हम्म?
करू आता पुढल्या वर्षी करू आता.
पुढच्या वर्षी असते का?
हा, मग आता काय किडनी विकू का माझी तुला नेकलेस करायला?
नाही, मग तुमची किडनी ऐकल्यावर मग मी काय करू?
मग तेच ना, करू आपण नंतर.
हा, चला.
चल. हम्म.